नमस्कार शेतकरी मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज गंगाखेडच्या बैल बाजाराला भेट देणार आहे. मित्रांनो, आजचा काय बाजार भाव आहे तर तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, तालुका गंगाखेड येतो मित्रांनो, गंगाखेडमध्ये बाजार आहे आणि जिल्हा परभणी येतो मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता गोऱ्याची, तुमची जाऊन आहे का? क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. देवणीमध्ये येतात त्या ठिकाणी मित्रांनो. दादाची दावण पाहू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटी आहे. तर देवणीमध्ये येतात ना हे? देवणीमध्ये येतात मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता. इकडे घ्या काका थोडं. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर गोरे आहेत. पाठीमागून पाय पण पाहू शकता तुम्ही. बस बस थांबा. क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. पाठीमागून पाय पाहू शकता, खांदे शिंग एकसारखे आहेत मित्रांनो. कलर पण एकसारखा आहे. लांबी रुंदी पाहू शकता बैलाची मित्रांनो. काय सांगली किंमत याची?
याची 1.45.
1,45,000 किंमत सांगायचं मित्रांनो. किती दातामध्ये आहे?
आदत आहे.
हा दातामध्ये आहेत. चाललेले आहेत ना कामाला संपूर्ण?
हो, कामा मला समजी गेला.
कामाला संपूर्ण चाललेले आहेत मित्रांनो, गॅरंटी द्यायला. तर तुमचा फोन नंबर सांगा.
7350 3210 94.
हां हां. तर तुमच्यापाशी दर आपल्या याच्या गंगाखेडच्या बाजारामध्ये गोरी भेटतात ना अशा क्वालिटीमध्ये?
हो.
तर मित्रांनो, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर पण दिला, त्या नंबर तुम्ही फोन लावू शकता मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी गंगाखेड बाजारामध्ये आलेला आहे मित्रांनो मी. आणि क्वालिटी पाहू शकता गोऱ्याची, एक नंबर क्वालिटी आहे. तर पाठीमागून पाय पण पाहू शकता मित्रांनो तुम्ही. हाईट पण एकसारखी आहे. कंदे शिंग पाहू शकता. क्वालिटी एक नंबर आहे. काळ्या कलरमध्ये ते का किती दातामध्ये आहे?
हे आदत आहेत.
हा दातामध्ये गोरी आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता. देवणीमध्ये येते ना हे?
हो, देवणी.
प्युअर देवणीमध्ये येते मित्रांनो. तर आता काय सांगायची किंमत?
त्याची 1.10.
1,10,000 किंमत सांगायची मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, टॉप क्वालिटीचे गोरे आहेत मित्रांनो. कामाला चालले आहेत ना संपूर्ण? संपूर्ण कामाला चालले आहेत. तुमचा फोन नंबर सांगा.
9689 750668.
हां हां झालं का?
आलं की?
त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. हे तुमचंच आहे का? याची काय सांगली किंमत?
त्याची 50.
50,000 कामाला लावलेली आहे का? नाही लावलेलं मित्रांनो. 50,000 किंमत सांगायला तर किंमत का दोन्हीची कमी जास्त होईल ना?
हो.
कमी जास्त होईल मित्रांनो. शेतकरी आहे का व्यापारी आहे तुम्ही?
नाही नाही, शेतकरी.
शेतकरी आहे मित्रांनो, शेतकरी जोड आहे. तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, नंबर दिला आहे. मित्रांनो, पाहू शकता देवणीचे गोरी पण भेटतात तुम्हाला आपल्या गंगाखेड बैल बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता गोऱ्याची मित्रांनो. कलर पण एकसारखा आहे, हाईट पण एकसारखी आहे मित्रांनो. पाठीमाग पाय पण पाहू शकता तुम्ही. की आदातामध्ये आहेत ना? आदातामध्ये आहेत ना? तर काय सांगली काका याची किंमत?
याचे 55.
55,000 का? तर किंमत कमी जास्त होईल ना?
55. होईल ना कमी जास्त.
तुमचा फोन नंबर सांगा काका.
हो, 88 06 48 77 20.
हां हां. तर याला कुठं कामाला लावलेलं आहे का?
हा, नाही आणि लावायला.
अजून लावलं नाहीत मित्रांनो. तर कोणाला गोरी पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पाहू शकता या ठिकाणी गोरी पाहू शकता, काळ्या भांड्यामध्ये येतात हे. क्वालिटी पाहू शकता गोऱ्याची. पाठीमागून पाय पण पाहू शकता. चांगल्या जातीचे गोरे आहेत मित्रांनो, काळ्या भांड्यामध्ये येतात. हाईट पण सारखी आहे. खांदे शिंग पाहू शकता मित्रांनो तुम्ही, सारखी आहे. बाबा, काय सांगली याची किंमत?
जे 1 लाख.
1 लाख रुपये किंमत सांगायला तर किती दातामध्ये आहेत?
2 2 लाख.
दोन दोन दातामध्ये आहेत मित्रांनो. तर तुमचा फोन नंबर सांगा.
70 83 90 25 56.
हां, तर कामाला लावलेले आहेत ना से? कामाला पेरणी केलेली आहे का?
पेरणी केली त्याच्यावर.
कामाला लावलेले आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. काळ्या भांड्यामध्ये येतात गोरे. तर नंबर दिला, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्याची जोडी आहे. पाहू शकता या ठिकाणी शेतकऱ्याचे खूप मोठ्या प्रमाणात गोरे आलेले आहेत. तर तुम्हाला गोरे पण या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. हाईट पण सारखी मित्रांनो. पाठीमागून कंदे शिंग पाय पाहू शकता तुम्ही. क्वालिटी एक नंबर आहे.
आदत आहे तो.
आदातामध्ये आहेत मित्रांनो गोरे, पाहू शकता. कामाला लावली त्याला गाडी लावलेली आहेत मित्रांनो.
हो, गाडीला लावले.
तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
8999480481.
काय किंमत काय सांगली?
72.
72,000 किंमत सांगायची मित्रांनो. कोणा हे जोड पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. देवणीमध्ये येते ना हे?
देऊ ना मग.
हे काळ्या भांड्यामध्ये जोड येते मित्रांनो, दादाच आहे. तुम्ही क्वालिटी पाहू शकता, गोऱ्याची एक नंबर आहे. हे आदातात आहे का? कामाला लावली का याला? नाही, याची काय म्हणली किंमत? 80,000 किंमत सांगायची मित्रांनो. पाहू शकता क्वालिटी बऱ्याच या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता. जोड एक नंबर आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. हाईट एक सारखी आहे मित्रांनो. लांबी रुंदी पाहू शकता. पाय पाठीमागून पाय पाहू शकता तुम्ही. एक नंबर क्वालिटी आहे बैलाची. काय सांगली याची किंमत? 1,40,000 किंमत सांगायला तर 1,40,000 जोड आहे मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
8806 36 65 13.
हां हां हां, या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो पाहू शकता गंगाखेड बैल बाजारामध्ये गावरान पण जोड आलेला आहे. काळ्या कलरमध्ये आहे मित्रांनो. हाईट पाहू शकता तुम्ही. क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. पाठीमागून पाय पाहू शकता तुम्ही. एक नंबर जोड आहे. काय सांगली किंमत व्हायची?
हा, 95.
किंमत काय सांगली? 95,000 किंमत सांगायची मित्रांनो. एकसारखे कलर पण एकसारखा आहे. शिंग खांदी पाहू शकता तुम्ही. 95,000 किंमत सांगायला तर की किती दाती आहे?
एक आदत आहे, एक दोन दाते आहे.
एक आदत आहे आणि दोन दाती आहे मित्रांनो. तर तुझा फोन नंबर सांग.
9529 9529027084.
तर किंमत कमी जास्त होईल ना?
हो, कमी जास्त.
कमी जास्त होईल मित्रांनो. कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. एक नंबर जोड आहे, काळ्या कलरमध्ये भेटेल तुम्हाला मित्रांनो. काकाने आपल्या गंगाखेड बैल बाजारामध्ये बैल आणलेले आहेत. क्वालिटी पाहू शकता गोऱ्याची, एक नंबर गोरे आहेत मित्रांनो. हाईट पण एकसारखी आहे. खांदे शिंगे पाहू शकता तुम्ही. तिकडे वळा, तिकडे मागे बघा मित्रांनो. पाठीमागून पाय पण पाहू शकता. टॉप क्वालिटीचे गोरे आहेत. घेऊन या इकडे. एक नंबर जोड आहे मित्रांनो. हाईट लांबी रुंदी पाहू शकता बैलाची. खांदे शिंगे एकसारखे आहेत. की दातामध्ये का काय? की दाती आहेत?
आदत.
हा, दातामध्ये कामाला लावले आहेत काय?
हो.
कामाला लावलेले आहेत. थांब थांब. कामाला लावलेले आहेत मित्रांनो. काय सांगली याची किंमत?
1 लाख 15 याचे 1.
1,20,000 का? 1,20,000 किंमत सांगायची मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता तुम्ही. आदातामध्ये गोरे आहेत, कामाला लावलेले आहेत गोरे आहेत. संपूर्ण कामाला लावलेले गोरे आहेत ना? संपूर्ण कामाला लावलेत ना?
हो.
संपूर्ण कामाला लावलेत मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
7095214876.
या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. काळ्या पाण्यामध्ये गोरे येतात.
या ठिकाणी मित्रांनो गोरे पाहू शकता, काळ्या भांड्यामध्ये येतात. हाईट एक सारखी आहे मित्रांनो. खांदे शिंगे पाहू शकता. बाबा किती दातामध्ये आहे? दोन दोन दातामध्ये कामाला लावलेले आहेत ना? कामाला लावलेले आहेत मित्रांनो. हाईट एक सारखी पाहू शकता तुम्ही. पाठीमागून पाय पण पाहू शकता तुम्ही. काळ्या भांड्यामध्ये येते मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगता का?
हां.
फोन नंबर सांगा.
84 59 98 37 50.
हां. किंमत काय सांगली?
किंमत 2,10,000.
2,10,000 जोडी आहे मित्रांनो, पाहू शकता. या नंबर पण दिला, त्या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. का किंमत कमी जास्त होईल ना? कमी मित्रांनो, किंमत कमी जास्त होईल. क्वालिटी एक नंबर आहे गोऱ्याची. काळ्या पाण्यामध्ये गोरे येतात मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही देवणी गोऱ्याची दावण आहे. या दावणीच्या काय गोऱ्याची किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. काळ्या भांड्यामध्ये भेटतात मित्रांनो गोरे. तर या गोऱ्याची काय किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. खूप जास्त पब्लिक आलेली आहे गंगाखेड बैल बाजारामध्ये. काय सांगली याची किंमत? कुठे गेली? तर बाबा याची किंमत काय सांगली जोडीची?
ह्या जोडीची 80.
हा, 80,000 किंमत सांगायला. कामाला लावलेल का?
तर नाही लावाय, आदत आहे.
लावले. किती दातामध्ये आहेत? आदत आहेत मित्रांनो गोरे, पाहू शकता. हा कलर पण एकसारखा आहे आणि हाईट पण पाहू शकता, खांदे शिंगे पाहू शकता तुम्ही, एकसारखे आहेत मित्रांनो.
एकसारखे.
तर याची काय सांगली एकल्याची?
ह्या एकल्याचे 2 कमी 40.
2 कमी 40,000 कमी सांगायला मित्रांनो. 38,000 रुपये सांगायला, पाहू शकता तुम्ही. हे पण आदत आहे ना?
हा आदत आदत.
या जोडीची काय सांगली?
ह्या दोन्हीचे 1.10.
1,10,000 किंमत सांगायला. तर क्वालिटी पाहू शकता गोऱ्याची मित्रांनो. कलर पण एकसारखा आहे, हाईट पाहू शकता, खांदे शिंगे एकसारखे आहेत मित्रांनो. या काळ्या भांड्याची काय सांगली? या जोडीची काय सांगली?
ह्या दोन्हीचे 95,000.
एकला आहे का हे?
ह्या नाही, दोन्ही आहेत हे.
हे दोन्ही आहेत का? 95,000 किंमत सांगायला मित्रांनो. कलर क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. याची काय सांगली?
हे 40,000.
40,000 किंमत सांगायला मित्रांनो. तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
हा फोन नंबर नाही हो माझ्याकडं, म्हातारा माणूस आहे मी.
फोन नंबर नाही का? तर मित्रांनो पाहू शकता. तर गंगाखेड बैल बाजारामध्ये कधी भेट दिली तर तुम्ही या दावणीला भेट द्या मित्रांनो. जोड पाहू शकता मित्रांनो, काळ्या मांड्यामध्ये जोड येत आहे. क्वालिटी पाहू शकता गोऱ्याची. पाट्यामग पाय पाहू शकता. समोर घे भाऊ, समोर घे. शांतात ना, एकदम शांत गोरे आहेत मित्रांनो. हे एक याचा जोड आहे मित्रांनो. शेतकरी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी राजू घडे यांच्या दावणीला मी आज भेट देणार आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता गोऱ्याची, एक नंबर क्वालिटीचे गोरे आहेत मित्रांनो या दावणीला. तर कधी गंगाखेड बैल बाजारामध्ये आले तर या दावणीला भेट द्या. दर शनिवारी दावण असते मित्रांनो. ही क्वालिटी पाहू शकता संपूर्ण या बैलाची काय किंमत आहे तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. जोड पाहू शकता मित्रांनो, काळ्या भांड्यामध्ये जोड येते. हाईट पण एक सारखी आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, काळ्या भांड्यामध्ये जोड येते. पाठीमागून पाय पाहू शकता तुम्ही, लांबी रुंदी पाहू शकता, खांदे शिंगे एकसारखे आहेत मित्रांनो गोऱ्याचे.
थांबा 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 थांबा. किती दातामध्ये येते?
आदत आहे.
आदातामध्ये. कामाला लावली आहेत का याला? लावली आहेत का? तर काय सांगली किंमत याची? 85,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. जोड पाहू शकता, हाईटला एकसारखा जोड आहे मित्रांनो, कलर पण एकसारखा आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा.
93.
095 96 192.
हां, तर या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. काकापाशी चांगल्या क्वालिटीचे गोरे भेटतात. असं कामाला चाललेले आहे ना? कामाला चाललेले आहे मित्रांनो. ठीक आहे, जोड पाहू शकता मित्रांनो, एक नंबर जोड आहे. क्वालिटी पाहू शकता. बस बस, पाठीमागं पाहू शकता मित्रांनो, पाय पाहू शकता. खांदे शिंगे एकसारखे आहे, हाईट एकसारखी आहे मित्रांनो. एक नंबर क्वालिटी आहे, दोन्हीमध्ये येते गोरे. त्याचे जोड पाहू शकता, एकसारखा आहे. दादा, किती दातामध्ये आहे?
हे दोन दोन दात आहेत.
दोन दोन दातामध्ये आहे. जोड पाहू शकता, हाईटला पण पाहू शकता, खांदे शिंगे पाहू शकता, एकसारखा आहे मित्रांनो. पाठीमागून पाय पण पाहू शकता तुम्ही. तर काय सांगायची किंमत?
1.35.
1,35,000 किंमत सांगायची मित्रांनो. तर एकदा फोन नंबर सांगा तुमचा.
95.
हां, 95.
61.
हां,
41 97 75.
किंमत कमी जास्त होईल ना? कमी जास्त होईल मित्रांनो. तर कोणाला जोड पाहिजे असेल तुम्ही कमेंट करा मित्रांनो आणि कॉल करा, किंमत कमी जास्त होईल सौद्यामध्ये बसल्यावर. ठीक आहे, शेतकरी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी जोड पाहू शकता, काळ्या भांड्यामध्ये जोड येते मित्रांनो. एक नंबर जोड आहे. याची काय किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. समोर या, समोर वर इकडे का इकडे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकसारखा जोड आहे. खांदे शिंगे पाहू शकता तुम्ही, काळ्या भांड्यामध्ये जोड येते मित्रांनो. पाठीमागं पाय पाहू शकता तुम्ही, क्वालिटी एक नंबर आहे. हाईट लांबी रुंदी पाहू शकता बैलाची. तर किती दातामध्ये आहे?
दोन दोन.
दोन दोन दातामध्ये. कामाला लावलेले आहेत ना?
कामाला लावले, चालू आहेत.
कामाला लावलेलं चालू आहेत मित्रांनो. तर काय सांगेल किंमत याची?
त्यांची 31.
1,30,000 किंमत सांगायची मित्रांनो. जोड पाहू शकता, एक नंबर जोड आहे, 1,30,000चा जोड आहे मित्रांनो. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
9209 14 58 14.
हां, त्या किंमत कमी जास्त होईल ना?
होईन की.
कमी जास्त होईल मित्रांनो. तर क्वालिटी पाहू शकता बैलाची, एक नंबर आहे,
हा, ते दोन दात आहे पलकट. जायचं काय ना इथं खाल्ला कर ते मोठ्या बाईला इकडे ऐका की.
एक नंबर क्वालिटी मित्रांनो गोऱ्याची. पाठीमागं पाय पाहू शकता तुम्ही. ठीक ठीक आहे दादा, भान पाहू शकता गंगाखेड बैल बाजारामध्ये गोरे पण खूप मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. लाल खंदारमध्ये येते का हे? लाल खंदारमध्ये येते का? लाल खंदारीमध्ये येते मित्रांनो. क्वालिटी फक्त पाहू शकता गोऱ्याची. किती दातामध्ये आहे? दीड काय चांगली किंमत याची?
32 सांगितली.
32,000 किंमत सांगा मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर सांगा तुमचा.
9209363601.
त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. क्वालिटी एक नंबर गोऱ्याची.